की नॉर्मली हेल्दी माणूस तेव्हा राहतो जेव्हा आपण इकडनं हेल्दी राहतो. बऱ्याच वेळेस तुम्ही सगळ्यांनी अनुभवलेलं असेल की जसं आता तुम्ही म्हणालात की ते काही जे काही दहा बारा ब्लोज जे काही तुम्हाला त्या वर्षभरात आलेले त्यांनी मेजरली इथे आघात केलेला होता. जेव्हा कधी इथे आघात होतो तेव्हा हे शरीर काहीच कामाचं राहत नसतं. सो सगळ्यांना नॉर्मली जर हेल्दी राहायचं असेल, रोग झाल्यानंतर त्या रोगाला बाहेर काढायला आम्ही आहोत, पण डॉक्टरचा जन्म ह्याच्यासाठी झालेला नसतो की झालेल्या रोगाला बाहेर काढायला. डॉक्टरचा जन्म रोग होऊनच द्यायला नाही पाहिजे ह्याच्यासाठी झालेला असतो.
स्वतः डॉक्टर बोलतात बघा आता.
सो मेजरली रोग झाल्यानंतर काय खायचं काय नाही खायचं हे बरेच आजकाल ज्ञान सगळीकडे बाजारात मिळेल. सो तिथे या परत मी इकडे सांगण्यात काय अर्थ नाही. मला वाटतं की आपण इथून जर जास्त हेल्दी राहिलो तर जास्त छान होऊ शकतं. आणि ह्याला हेल्दी राहायला मेजरली तीन गोष्टी मला नॉर्मली आवडतील सांगायला. सर्वात पहिलं म्हणजे आता जसं साहेब म्हणाले की बी ॲम्बिशियस, की तो ॲम्बिशन मे बी छोटा असेल मोठा असेल, जगाशी आपण जेव्हा कम्पेअर करू आपलं ॲम्बिशन तेव्हा कदाचित त्या ॲम्बिशनला आपल्याला व्हॅल्यू छोटी असेल मोठी असेल, whatever it is, but be ambitious. आणि ॲम्बिशन ठेवणं हे स्वतःच्या मनाला नेहमी पुढचं गाजर लावून ठेवण्यासारखं आहे की मी मला पुढे काही ना काहीतरी अचीव करायचं आहे आणि ते अचीव करण्यासाठी मला माझी बॉडी छान ठेवायची आहे. ह्याच्यासाठी आपण कंटिन्युअस जर ॲम्बिशियस राहत राहिलो तर आपण स्वतःच्या हेल्थची नक्की आपण काळजी घेणार. सो सर्वात पहिली गोष्ट माझ्याकडनं असेल बी ॲम्बिशियस. ॲम्बिशन कुठल्याही प्रकारचं असेल, जसं सरांचं म्हणणं होतं की मला रक्तदान करायचं आहे याचं ॲम्बिशन असेल, काही लोकांना असेल मला कोणाला तरी जेवायला खायला घाला घालायचं आहे ते ॲम्बिशन असू शकेल, काही लोकांचं म्हणणं असेल मला प्रेसिडेंट ऑफ इंडिया बनायचं आहे ते ॲम्बिशन असू शकेल, हजारो ॲम्बिशन्स असू शकतात. So whatever it is, be ambitious would be the first thing. Second गोष्ट की जे काही आपण करू त्याच्यात आपल्याबरोबर आपले कलिग्ज असतात, आपला स्टाफ असतो, आपले सुपिरियर्स असतात, आपले इन्फिरियर्स असतात, सगळी लोक असतात. ह्या लोक, ही जी लोक आहेत हा आपला ॲसेट आहे. आपण बऱ्याच वेळेस समजतो की आपलं घर, आपलं गाडी, आपलं काही ना काहीतरी फिक्स्ड ॲसेट वगैरे वगैरे ह्या गोष्टी समजतो ॲसेट, पण हे ॲसेट नाही, ॲसेट आपली माणसं आहेत. जेवढे माणसांना आपण प्रेम करू, जेवढ्या माणसांना आपण जवळ ठेवू, जेवढ्या माणसांना आदर देऊ, रिस्पेक्ट देऊ, तेवढाच रिटर्न बॅक आपल्याला त्या गोष्टी मिळतात. सो त्या लोकांवरती आपले आई वडील असतील, रिलेटिव्ह असतील, स्टाफ असेल, सिनियर्स, ज्युनियर्स, या सगळ्यांना जेवढं प्रेमाने आपण ठेवू शकू, that would be the second thing, की जास्तीत जास्त प्रेमाने आपण राहूया. म्हणजे जेवढं आपण प्रेम देऊ तेवढं आपल्याला प्रेम सुद्धा मिळेल, त्याच्याने परत ह्याची हेल्थ जबरदस्त छान होते.
आणि थर्ड गोष्ट सर्वात इम्पॉर्टंट की लाईफमध्ये नेहमी चॅलेंजेस येत राहणार. त्या चॅलेंजेसला आल्यानंतर त्या चॅलेंजेसवरती मात करताना बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की आपल्याकडनं हे चॅलेंज पार होणार नाही, आपण कदाचित हरू शकू. सो तिथे हरण्याची गरज नाही. मनाला नेहमी सांगत राहणे, जसं आता सरांनी सांगितलं की tough times will pass over and tough person will stay over. जेवढं आपण मनाने टफ राहू, मनाने आपण मनाला स्वतःला हे सांगत राहू की मी पुढे जाऊन ह्याच्यावरती ओव्हरकम करणार आहे आणि हा चॅलेंज ओव्हरकम करायलाच मला त्यांनी खालती पाठवलेला आहे, म्हणून त्याच्याकडनं हा चॅलेंज ओव्हरकम होत नव्हता म्हणून त्यांनी एजंट पाठवलेला आहे खालती. सो त्या एजंटचं काम आहे त्याचं काम करून देणं, त्या चॅलेंजला ओव्हरकम करणं. आणि ह्या तीन गोष्टी जर आपण करत राहिलो, जसे सुरुवातीपासून सांगितले तीन गोष्टी, ह्या तीन गोष्टी जर करत राहिलो आणि ह्याला जर आपण नेहमी पॉझिटिव्ह ठेवलं आणि जेवढं आपण छान जगात देऊ तेवढ्या छान गोष्टी आपल्याला परत येतील, हे जर छान करत राहिलो तर माझ्या मते मनाला छान ठेवलं तर तनाला वेगळं काही करायची गरजच राहत नाही. कारण का रोग नेहमी इकडनं सुरुवात होतो आणि नंतर इकडे जातो. आपण आयुर्वेदात असं म्हटलं जातं की जे काही हृदय असतं, हृदयम द्वौ तटस्थिते हेयम च देयम च, म्हणजे काय तर माझ्या शरीरात, आपल्या सगळ्यांच्या शरीरात दोन हृदय असतात, एक ह्या टोकात एक ह्या टोकात. या दोन्ही हृदयांना जर आपल्याला छान ठेवायचं असेल तर आपल्याला इथून जर आपण छान गोष्टी विचार केल्या तर ह्याला जास्त मदत करायची गरजच लागत.